Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि पाहू शकता मस्तपैकी गार्डन आपलं फुललं गेलं आहे. तर आज आपल्याला अशी छानपैकी एक रेसिपी करायची आहे, ते म्हणजे शापूची भाजी. शापूची भाजी न आवडणारे देखील आवडीने खातील एवढी आपण आज भारी रेसिपी करणार आहोत. तर लहान मुलांना देखील आवडेल आणि मोठ्या माणसांना देखील आवडेल. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. कोणाला वजन कमी करायचं आहे किंवा पोटाचे विकार आहेत त्यांनी ही शापू आवर्जून खावी. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. कधी डाळ टाकून खाऊ शकता किंवा शेंगदाण्याचं कूट टाकून खाऊ शकता, कोरडी करू शकता, थोडीशी गरगटी भाजी करू शकता, पण वेगवेगळ्या पद्धतीने करून हे आपल्या पोटामध्ये गेली पाहिजे. अशा सगळ्याच पालेभाज्या ह्या आपल्या पोटामध्ये गेल्या पाहिजेत, कारण का प्रत्येक भाजीमध्ये वेगवेगळे जीवनसत्व असतं, ते आपल्या शरीरामध्ये आलं पाहिजे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आहारामध्ये समावेश घेतला पाहिजे. त्यातलीच एक शापूची भाजी आपण करणार आहोत. तर शापूची भाजी न करता एका वेगळ्या पद्धतीने आज आपण रेसिपी करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझं व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत जाईल. तर चला आता आपण तयारी करूया. तर आहे की नाही भारी, चटपटीत आणि चमचमीत, लहान मुलांना देखील आवडणार आणि मोठ्या माणसांना देखील आवडणार. तर चला तयारी करूया. तर इथे आपण शापूची गड्डीमधली शापू हा निवडून घेतलेला आहे आणि आपल्याला जास्त शापू घ्यायचा नाही, अगदी अर्धी वाटी अर्धी ते पाऊण वाटी आपल्याला शापू लागणार आहे. तर इथे आपण शापू आता कट करून घेऊया. आपल्याला काड्या घ्यायच्या नाही आहेत. आता बारीक जेवढा जमेल तेवढा आपल्याला बारीक असा शापू चिरून घ्यायचा आहे. तर शापू चिरण्याआधी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला होता शापू. तर एका वाटीमध्ये आता आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी बाजरीचं पीठ तर अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि दोन्ही पीठं आपण चाळून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकायची आहे. तुम्ही मसाला टाकला तरी चालू शकते. तर यामध्ये आपण आले आणि लसूणची पेस्ट टाकली आहे, थोडीशी हळद. आता बारीक कट केलेली आपण शापू टाकूया आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता हे मिश्रण सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही कोणतंही पीठ घेऊ शकता, म्हणजे गव्हाचं घेतलं, ज्वारीचं घेतलं तरी चालू शकतं. इथे मी बाजरीच्या पिठामध्ये करणार आहेत, कारण बाजरीच्या पिठामध्ये केल्यावरती छानपैकी खुसखुशीत असे शापूचे फळं आपले तयार होतात. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं बाजरीचं पिठाची भाकरी करतो तसं बाजरीला पीठ तयार करतो तशाच पद्धतीमध्ये इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकदम पण पाणी यामध्ये टाकायचं नाही आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आता आपण इथे पीठ तयार करून घेतलेलं आहे. जास्त सैलसर पण करून घ्यायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. शापूच्या सेवनाने आपल्या मासिक पाळीच्या वेदना देखील कमी होतात, त्याच्यामुळे शापू हा आहारामध्ये असला पाहिजे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण इथे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत.
आणि हातावरती असे थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहेत. जसं आपण भाकरी थापतो त्याच पद्धतीमध्ये जाडसर थोडेसे करून घ्यायचे आहेत, जास्त पातळ पण नाही करायचे. सर्व पिठाचे आता असेच गोळे आपण हातावरती प्रेस करून घेऊया. तर शापूमध्ये भरपूर पोषक तत्व असतात आणि अँटीऑक्सिडंट असतं, त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल देखील शरीरामधलं कमी होण्यास मदत होते. तर अशा प्रकारचा हा शापू सर्वांनी खाल्ला गेला पाहिजे. कोणत्या ना कोणत्या विविध पद्धतीने आपण रेसिपी करून ती मुलांच्या किंवा आपल्या आहारामध्ये घेतला गेला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण इथे मुटकुळे देखील करू शकतो, पाहू शकता. पण इथे गोल टिक्क्या मी इथे करून घेणार आहे. तर पाहू शकता इथे सर्व गोल टिक्के आपण इथे करून घेतलेले आहेत आणि खूप चवीला छान लागतात बरं का. लहान मुलांना कळणार देखील नाही की हा आपण ह्यामध्ये शापू टाकलेला आहे आणि आपण तो खात आहोत. तर वरून थोडंसं आपण तेल लावून घेऊया, जेणेकरून ह्या टिक्क्या आपल्याला वाफवायच्या आहेत. तर गॅसवरती आपण कढई देखील ठेवलेली आहे, पाणी उकळण्यास ठेवलेलं आहे आणि आता दोन्ही बाजूने आपण थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे एकमेकांना त्या चिटकणार नाहीत. आणि यावरती आता ह्या सगळ्या टिक्क्या आपण पलटून घेऊया आणि यावरती मी थोडेसे तीळ टाकलेले आहेत, म्हणजे दाताखाली आले की ते खूप छान लागतात खायला. ज्यांना कोणाला शांत झोप लागत नाही त्यांनी शेपूचा आहारामध्ये समावेश घेतला पाहिजे आणि ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी देखील शापू खाल्लेला खूप चांगला असतो. तर पाहू शकता वरून आपण थोडंसं पुन्हा एकदा तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ह्या ज्या टिक्क्या आहेत त्या आता आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. आणि पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत की नाही, चवीला तेवढ्याच खूप छान लागतात बरं. तर ह्या आता आपल्या टिक्क्या वाफवून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती आता ह्या ज्या टिक्क्या आहेत त्या आपण ठेवून घेऊया किंवा याला वड्या म्हणू शकतो आपण.
तर कढईमध्ये आपण चाळणी ठेवलेली आहे.
आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्येच ह्या छानपैकी वाफवल्या जातील. तर पाहू शकता आता एक दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया आणि छानपैकी ह्या टिक्क्या ज्या आहेत त्या वाफवल्या गेल्या आहेत. आता ह्या चेक करून पाहूया आपण एका सुरीच्या साहाय्याने. सुरीला पीठ चिटकलं नाही तर मग समजायचं की आपली शापूची फळं ही शिजले गेले आहेत, वाफवले गेले आहेत. तर आपण गॅस बंद करून टाकूया आणि एक पंधरा मिनटं ही शापूची फळं आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची आहेत. आणि पाहू शकता आपण जे तीळ टाकलेले आहेत त्याच्यामुळे ही शापूची फळं दिसायला खूप छान दिसतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. तर गॅसवरती आपण कढई ठेवली आहे, थोडंसं तेल टाकून घेऊया आणि आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. जिरी आणि मोहरीची फोडणी करून घेऊया आणि थोडासा यामध्ये आपल्याला हिंगाचा वापर करायचा आहे. आणि यामध्ये आपण आधीही हळद टाकलेली आहे, तर यामध्ये थोडीशी आपण हळद टाकायची आहे आणि सर्व जी आपली शापूची फळं आहेत ते आता टाकून घेऊया. आणि जास्त परतून घ्यायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला दोन मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि आपण तीळ टाकलेले आहेत. तीळ हे दाताखाली आले की खूप छान लागतात यामध्ये, त्याच्यामुळे तिळाचा वापर इथे केलेला आहे.
आणि थोडंसं चिमूटभर आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर पुन्हा एकदा दोन मिनटं आपण फक्त हलकं परतून घेऊया. आणि पाहू शकता ही शापूची फळं तुम्ही दहीबरोबर खाऊ शकता किंवा कोणत्याही सॉसबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता. तर अशी शापूची फळं ही शुगर ज्यांना आहे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहेत आणि ज्यांना पोटाच्या तक्रारी आहेत त्यांनीही शापू सेवन केला पाहिजे कोणत्या ना कोणत्या पद्धतीमध्ये. तर अशी शापूची फळं आपली इथे तयार झालेली आहेत, पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगा तुम्ही अशी शापूची फळं खाल्ली आहेत का, नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर नक्कीच अशा प्रकारे शापूची फळं एकदा तरी करून पहा. थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात.